D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
घाटंजी, दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या एकशे छप्पन्नाव्या जयंतीनिमित्त नगर परिषद घाटंजीत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. गांधीजींच्या सत्य, अहिंसा आणि साध्या जीवनशैलीच्या संदेशाचा जागर पोहोचविण्यासाठी आज सकाळी सात ते नऊ या वेळेत महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानात गावकरी, थोर मंडळी, महिला मंडळ, सामाजिक संस्था, गणेश मंडळ, दुर्गा मंडळ, सर्वपक्षीय कार्यकर्ते तसेच पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शहरातील प्रमुख भागात स्वच्छता उपक्रम पार पाडला. गांधीजींच्या स्वच्छ भारत संकल्पनेला उजाळा देण्यात आला. यानंतर नगर परिषद कार्यालयात महात्मा गांधीजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचं स्मरण करण्यात आलं. मान्यवरांनी आपल्या भाषणातून गांधीजींच्या विचारसरणीवर प्रकाश टाकला. या विशेष प्रसंगी स्वच्छता अभियानात उत्कृष्ट योगदान देणाऱ्यांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने माजी सैनिकांचा विशेष सन्मान करण्यात आला. नगर परिषद घाटंजीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे गांधी जयंतीचा संदेश प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचला. Bureau report, D N News Marathi, Ghatanji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.